युती जाहीर झाल्यामुळे भाजपा आणि शिवसेनेत मुख्यमंत्रीपदावरून वाद निर्माण झालाय. ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री असं सत्ता वाटपाचं गणित असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी सांगितलंय. तर आमदारांच्या संख्याबळावरून मुख्यमंत्रीपद असं कोणतंही गणित नसल्याचं उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलंय. सत्ता आल्यानंतर जबाबदाऱ्यांचं समान वाटप करायचं ठरल्याचं उद्धव ठाकरे म्हणालेत. उद्धव ठाकरे आणि चंद्रकांत पाटील मुख्यमंत्री कुणाचा याची वेगळी गणितं मांडत असल्यानं हा वाद विकोपाला जाण्याची शक्यता आहे.
विधानसभेसाठी मुख्यमंत्री बनण्याचा फॉर्म्युला काय असेल युतीमधला?
नाही, असं आहे की शिवसेना आणि भाजप 30 वर्षाच्या युतीमध्ये नेहमीचा फॉर्म्युला राहिला की ज्याचा एक आमदार जास्त येईल त्याचा मुख्यमंत्री होईल. तर तो फॉर्म्युला जो आहे तोच फॉर्म्युला पुढे चालू राहील.
अडीच अडीच वर्ष असं काय आहे का?
असं काही नाही आहे, असं काही विषय चर्चेत आला नाही, असा काही विषय भारतीय जनता पार्टीने मान्य केला नाही. अशा प्रकारचा ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीचा आत्तापासून आग्रह धरणं हे कधी उद्धवजींच्या स्वभावात नाही.
नाणारचा मुद्दा आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री जे बोलले त्याचा अर्थ तुम्हाला नीट कळला का?
हो हो सर.
काय
मोठा भाऊ नाही, मोठा भाऊ
नाही, नुसतं समान जागा नाही, समान जागा,
हा? नाही.
समान जागा आणि जबाबदाऱ्यांचा अधिकाराचा समान वाटप.
अरे वाटप.
याचा अर्थ मी त्याच्यामध्ये समानता आणलेली आहे. पहिले 25 वर्ष आपण जे करत होतो की ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री, ते मी स्वीकारलेलं नाही. मी समान समान वाटप करून म्हणजे आपले जे स्वप्न आहे की आपला मुख्यमंत्री झाला पाहिजे, या सगळ्या गोष्टी एक असं नेहमी म्हणतो आपण की युद्धात जिंकले आणि तहात हरलो. मला माहित नाही हा तह असेल तर तहात हरलो की जिंकले तुम्ही ठरवायचं.
नाही, जिंकणारच साहेब, जिंकणारच.
नाही नाही, हा जर कालचा आपला तह असेल तर तहात हरलोय की जिंकलोय?
हा.
आता पुढची जबाबदारी तुमची आहे.
हो साहेब, आदेश
तहामध्ये जिंकलेलो आहे, आता युद्धात जिंकावं लागेल.
साहेब, फक्त
अर्थातच शिवसेना प्रमुखांचा पुत्र म्हटल्यानंतर जे काय मी करेन ते माझ्या शिवसैनिकाच्या हिताचं करेन. त्याच्यामध्ये मी कधी माझा स्वार्थ बघितलेला नाही, बघणार नाही. आणि शिवसैनिकाच्या आयुष्यात सुद्धा किती नुसतं संघर्ष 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 करत बसायचं, त्याला लावायचं. मी लढ म्हटलं तर तुम्ही लढायची तयारी तुमची आहे, तुमच्या भरोश्यावरतीच जे काही करतो ते मी करू शकतोय. म्हणून हा विश्वास, हे प्रेम असंच ठेवा आणि या विश्वासाच्या भरोश्यावरतीच मी शिवसेना आणि महाराष्ट्राला पुढे नेऊन जातो.
असंच राहणार साहेब.
तर एकंदरीत या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी.
शिवसेना भाजपमध्ये दोनच दिवसापूर्वी युतीची घोषणा झालेली आहे आणि युतीची घोषणा होऊन 2 दिवस झाले. आता दोन्ही पक्षातले मतभेद, संघर्ष पुन्हा एकदा समोर आलेला आहे आणि यावेळी हा संघर्ष आहे तो मुख्यमंत्री पदावरून. युतीची घोषणा करताना उद्धव ठाकरे असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांनी विधानसभेचा आणि लोकसभेचा जागा वाटप कसं असेल हे जाहीर केलं होतं. त्याचबरोबर सत्ता आली तर अधिकार आणि जबाबदारींचं समसमान वाटप असेल अशी घोषणा केली होती. मात्र मुख्यमंत्री पदासंदर्भात या दोन्ही नेत्यांनी कुठलंही भाष्य केलं नव्हतं. आता या दोन्ही पक्षाचे नेते मुख्यमंत्री पदावरून परस्पर विरोधी भाष्य करतायत. भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांचा दावा आहे की 2019च्या विधानसभेत सत्ता आली तर ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री असं सूत्र ठरलेलं आहे. मात्र उद्धव ठाकरे यांनी दावा केला आहे की गेली 25 वर्ष ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री हे सूत्र चालत आलं होतं. हे सूत्र यावेळी आम्ही मान्य केलेलं नाही. मातोश्री बाहेर जमलेल्या शिवसैनिकांना संबोधित करताना त्यांनी स्पष्ट म्हटलंय की यावेळी शिवसेनेचं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पूर्ण होईल आणि जबाबदारीचं समसमान वाटप हे सूत्र ठरलेलं आहे. म्हणजेच मुख्यमंत्री पदाचं सुद्धा समसमान वाटप हे सूत्र ठरल्याचं उद्धव ठाकरेंनी सूचित केलेलं आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपच्या जास्त जागा आल्या तर आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळणार नाही ही भीती शिवसेनेला होती. त्यामुळे लोकसभेचा जागा वाटप करताना विधानसभेमध्ये सत्ता आली तर अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद हे सूत्र ठेवावं अशी मागणी शिवसेनेने केल्याची माहिती मिळते आणि ते सूत्र भाजपने तेव्हा मान्य केलं होतं. मात्र आता भाजपचे नेते वेगळा दावा करतायत. उद्धव ठाकरे म्हणतायत की ज्याच्या जास्त जागा त्याचं मुख्यमंत्री हे सूत्र ठरलेलं नाहीये, समसमान जागा वाटप, समसमान अधिकारांचं वाटप हे सूत्र ठरलेलं आहे. त्यामुळे कमी जागा आल्या तरी 2019च्या निवडणुकीमध्ये या सूत्रानुसार अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री वाटपाच्या सूत्रानुसार शिवसेनेचं मुख्यमंत्री पदावर बसण्याचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होईल अशी आशा शिवसेनेला आहे. आता 2 दिवसातच दोन्ही पक्षांमधले हे संघर्ष, हे मतभेद समोर आल्यामुळे पुढे आणखीन या दोन्ही पक्षात काय खटके उडतायत किंवा हा मुद्दा आता कसा हे दोन्ही पक्षाचे नेते सावरून घेतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शंकर सह दीपक बातुसे, Zee 24 तास, मुंबई.